आधीसारखेच आम्ही सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षाचे पदाधिकारी गावागावांमध्ये जाऊन प्रचार करत आहोत. त्या ठिकाणी लोकांच्या भेटी घेत आहोत आणि खास करून गावामध्ये पदफेरी करून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचून प्रचार करत आहोत.
दादा, आता
एका बाजूला मी आहे, एका बाजूला माझी बायको आहे आणि अजून एक दोन ठिकाणी माझे कार्यकर्ते आहेत. अशा पद्धतीने प्रत्येक गावागावामध्ये आमच्या फेऱ्या सध्या सुरू आहेत.
दादा, अद्यापही आपले जे महायुतीचे जे उमेदवार तुम्ही म्हणून आहे, पण जे दिल्लीला आहेत, पण अद्यापही त्यांनी आपले जे महायुतीचे जे चिन्ह असतात ते काढले नाही, प्रोटोकॉल काढलेला नाही, काय सांगू शकता?
हे बघा, त्यासाठी त्यांना इलेक्शन कमिशनची नोटीसही गेलेली आहे. कोर्टामध्ये प्रकरण प्रलंबित आहे. जिंकणार नाहीत, तिथून जिंकले तरीसुद्धा त्यांना लगेच त्या ठिकाणी त्यांची आमदारकी खारिज करावी लागेल, कारण त्यांनी दुसऱ्याचा फोटो, दुसऱ्या पक्षाचे झेंडे लावल्यामुळे अशा पद्धतीने कधी प्रचार जगात कधी दिसला नसेल, त्यांनी केलेला आहे. तर त्यामुळे अशा माणसाला मत मारणं हेच खऱ्या अर्थानं व्यर्थ ठरणार. त्यामुळे जनता पहिली गोष्ट म्हणजे
तर जनतेमध्ये सध्या एक संभ्रमाचं वातावरण आहे, नेमकं महायुतीचे उमेदवार कोण समजायचं असं एक वातावरण तयार झालं.
हे बघा, जनतेमध्ये हा संभ्रम नाही. मला वाटतं उमेदवाराच्या मनात अजून संभ्रम आहे, बाकी कोणाच्याही मनामध्ये संभ्रम नाही. जनतेला चांगल्या पद्धतीने महायुतीचा उमेदवार पुढे आहे.
प्रतिस्पर्धी कोणाला पाहत आहे निवडणुकीत?
प्रतिस्पर्धी बघा, मी शिवसेना पक्ष, त्यामुळे मला असं वाटतं वाकपांजर ज्या पद्धतीने त्यांची होडदौड चालू आहे, त्यामुळे कुठेतरी ते जवळपास पडणार नाही, परंतु 2 नंबरला ते कुठेतरी मला दिसतं. आजही बाळासाहेबांची सभा त्या ठिकाणी झाली आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी त्या ठिकाणी वृद्ध समाजाचे बांधव आणि मुस्लिम मोठ्या प्रमाणावर मला त्या ठिकाणी गर्दी दिसली. त्यामुळे 2 नंबरला कुठेतरी वाकपांजर असतं असं मला वाटतं.
राणा दाम्पत्य दादा हे दोन तुमच्यावर टीका करत आहेत. राणा दाम्पत्याला काय आव्हान करू शकता?
असं आहे, टीका त्याच्यावर केली जाते ज्याचं काहीतरी अस्तित्व, त्यांचं अस्तित्व नाही, त्यांच्या
तर हे होते आपल्यासोबत कॅप्टन अभिजित दादा अडसूळ. नुकताच आता प्रचाराला कुठंतरी एक दोन दिवसात स्थगिती मिळणार आहे आणि कशा पद्धतीनं सर्वच मतदार आपापल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जुळून सह्याद्री माझा आणि वऱ्हाड महान्यूजकरिता सूरज देशमुख, रवी नवलकार, दर्यापूर.